निवडणुकीला केवळ सात दिवस उरलेले आहेत. आदरणीय उद्धवजींनी एक महिन्यापूर्वीच आमचा उमेदवार जाहीर केलाय. सम-, तमाम शिवसैनिक, पदाधिकारी, सामान्य कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. जनतेने ह्या वेळेला ठरवलेलं आहे की परिवर्तन करायचं आहे, मोदी सरकार घालवायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या संविधानाचं राज्य आणि प्रत्येकाला सन्मानाने जगता येईल, त्याच्या अधिकारांचं जतन करता येईल, अशा पद्धतीने येणारं सरकार जनतेला अपेक्षित आहे. आणि आज जे आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी हे जे काही मेहनत घेत आहेत गेली सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीपासून, आणि आज तर हे स्वतःच्या तब्येतीची तमा न बाळगता सकाळी उठले की एका मतदारसंघात, एका विभागात.